नाव अनिल माधवराव मोळके, या निमगाव नगरीचा मी ग्रामस्थ आहे. ही नालसाहेब पीर यात्रा शेकडो वर्षापासून या ठिकाणी आमच्या आजोबा पंजोबापासून ही परंपरा चालू आहे. तीच परंपरा आम्ही या ठिकाणी चालवत आहोत. जानेवारीच्या पौष पौर्णिमेला या ठिकाणी संदल भरतो आणि त्यानंतर देवाजवळ यात्रा आणि तिसऱ्या दिवशी गावातील यात्रा भरते. हे असं एक पीर नालसाहेब पीर देवस्थान आहे. हे भक्ताच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात. आपल्या महाराष्ट्रातून नाही तर परराज्यातून या ठिकाणी भाविक येतात. त्यांच्या मनातील इच्छा मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात. असं हे जागृत असं पीर नालसाहेबाचं पीर आहे. आणि
या देवाचे वैशिष्ट्य?
या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे नालसाहेब पीर जो आपण मनातली जी काही इच्छा असेल ती जर आपण बोलली तर या ठिकाणी ती 100% पूर्ण होते असं या ठिकाणी हे झालेलं आहे. या ठिकाणी आमच्या गावचा एक तरुण गेल्या वर्षीच त्याने इच्छा बोलली होती, तर तो यावर्षी आपल्या भारतीय सैन्यामध्ये अग्निवीर म्हणून लागला. त्या मुलाने त्या ठिकाणी हे सभामंडप दिसत आहे, त्या मुलाने त्या ठिकाणी गेल्या वर्षी दिलेलं आहे. असं हे या ठिकाणचं देवस्थान आहे. या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तांना जवळपास 10, 15, 20 क्विंटलचा या ठिकाणी भंडारा आम्ही देवाजवळ यात्रा असेल त्या ठिकाणी यात्रा कमिटीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करत असतो. आणि या ठिकाणी सर्व गावकऱ्याचं सहकार्य, सर्व समाज बांधवाचं या यात्रेला लाभते आणि या यात्रेमध्ये कोणतेही या ठिकाणी गालबोट लागत नाही. सर्व यात्रा ही सर्व समाजाच्या सहकार्याने शांततेत पार पडते.
प्रोग्राम काय काय असतात?
या यात्रेमध्ये कबड्डी, कुस्ती आणि शाळेचा एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाज प्रबोधनकार पंकजपाल महाराज कीर्तन समाज त्यावर ते व्यसनमुक्ती, हुंडाबळी सर्व याच्यावर विषय ते मार्गदर्शन करतात. असे या ठिकाणी कार्यक्रम होतात.
पब्लिक किती असते?
एक पब्लिक 10, 15, 20 एक हजार रुपये, 20 एक हजार पब्लिक येतेच.
मी वसंत चव्हाण, निमगावचे उपसरपंच. हे जत्रा आणि ह्या नालसाबाची पिढीन पिढी चालते. आमच्या आजो पंजोबापासून केव्हापासून आहे की आम्ही तर आहोत तेव्हापासून सारखी चालते आणि याच्यामध्ये वरच्यावर सुधारणा होत आहे. भाऊभक्त बी काही की दान देऊन जातात इथं वर्षावर. इथं आम्ही कामं केलेली आहेत आणि आमच्या गावातले वरच्यावर आता एक रोड दिलेला आहे आणि आमच्या कमिटीतून एक रोड खाली केलेला आहे आम्ही. आणि दरवर्षी भंडारा वगैरे आम्ही 3 वर्षापासून चालू केलेला आहे. आता नवीन तर जवळपास आम्ही 8-9 क्विंटलाचा भंडारा देत असतो. <clears throat> सगळ्या भक्तांना प्रसाद घेऊन जातात. बस एवढंच, आता जास्त बोलतो.